जिल्हा परिषद निवडणूक हा केवळ राजकीय निर्णय नसतो, तो आपल्या गावाच्या भविष्यासाठी घेतलेला विश्वासाचा निर्णय असतो. शेती, शिक्षण, रोजगार आणि पर्यावरण यांचा विचार करणारे नेतृत्व मिळणे ही आज राधानगरी सारख्या भागाची खरी गरज बनली आहे. अशा काळात लोकांच्या मनात एक नाव सातत्याने उमटताना दिसते आहे, ते म्हणजे अभिजित तायशेटे. सहकार क्षेत्रात काम करताना त्यांनी केवळ पद सांभाळले नाही, तर दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या संचालक पदाच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देण्याची भूमिका त्यांनी घेतली. राधानगरी आणि कोल्हापूर परिसरातील दूध उत्पादक संस्था सक्षम व्हाव्यात यासाठी त्यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरू राहिला. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण व अर्थ समितीचे सभापती म्हणून मिळालेला अनुभव प्रशासन समजून घेणारा ठरला. शिक्षण क्षेत्रात वक्रतुंड एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी अनेक कुटुंबांच्या स्वप्नांना दिशा देण्याचा प्रयत्न केला. शिक्षण, सहकार आणि विकास या तिन्ही आघाड्यांवरची वाटचाल त्यांचा दृष्टिकोन स्पष्ट करते. राजर्षी शाहू महाराजांचे विचार केवळ जयंतीपुरते मर्यादित न ठेवता त्यांचे स्मारक उभारण्याचे स्वप्न त्यांनी आपल्या जीवनाशी जोडले. सामाजिक न्याय, समता आणि विकास ही शाहू महाराजांची शिकवण कृतीत उतरावी यासाठी ते प्रयत्नशील राहिले. राधानगरीच्या भविष्यासाठी त्यांनी ग्रीन इंडस्ट्रियलायझेशनची संकल्पना पुढे ठेवली, ज्यामध्ये रोजगार निर्माण होते पण निसर्गाची किंमत मोजावी लागत नाही. त्यांच्या मते लोकप्रतिनिधी कोणत्याही स्तरावर असो, त्याची ओळख जनतेच्या सेवेतूनच घडते. पदापेक्षा माणसं महत्वाची, राजकारणापेक्षा प्रश्न महत्वाचे, हा त्यांचा दृष्टिकोनच लोकांच्या मनाला भावतो आहे. म्हणून अभिजित तायशेटे हे व्यक्तिमत्व खेड्यापाड्यातील गोरगरीब लोकांसाठी आपुलकीचा विषय मानला जातो. सध्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राधानगरी मतदारसंघातील खिंडी वरवडे, गुडाळ, पिरळ, फेजिवडे आणि चौके मानबेट या गावांमध्ये वेगवेगळे गट एकत्र येताना दिसत आहेत. ही एकजूट कुठल्याही दबावातून नाही, तर विश्वासातून उभी राहिलेली आहे. लोकांचा वाढता पाठिंबा हेच सांगतो की राधानगरीला दिशा देणाऱ्या नेतृत्वाची अपेक्षा किती खोलवर रुजलेली आहे. आज मतदार केवळ आश्वासन ऐकत नाहीत, तर अनुभव, नियत आणि दूरदृष्टी पाहतो. राधानगरीच्या विकासाचा विचार करताना सहकार, शिक्षण, पर्यावरण आणि सामाजिक बांधिलकी यांचा मेळ ज्या व्यक्तिमत्वात दिसतो, ते नेतृत्व लोकांच्या नजरेत आपोआप पुढे येतं. म्हणूनच अभिजित तायशेटे यांच्याकडे अनेक जण केवळ उमेदवार म्हणून नाही, तर उद्याच्या राधानगरीसाठी एक विश्वासार्ह आशा म्हणून पाहू लागले आहेत. दर्शक हो, राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघातील या चौरंगी लढतीत कोणाचं पारडं जड वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.